नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रो माय फार्म चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या शेतकरी बांधवांच्या एका मोठ्या चिंतेवरचा रामबाण उपाय ठरू शकते. पण पुढे जाण्याआधी एक आठवण, शेतकऱ्यांसाठी अशाच महत्त्वाच्या योजना आणि माहिती सगळ्यात आधी मिळवण्यासाठी आपल्या ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया.
विचार करा, आपण वर्षभर रक्ताचं पाणी करतो, काळ्या आईची सेवा करतो आणि हातातोंडाशी आलेला घास म्हणजे आपलं सोयाबीन, गहू, हरभरा सगळं काढणीला आलेलं असतं आणि तेवढ्यात तो अवकाळी पाऊस येतो आणि आपल्या डोळ्यादेखत सगळी मेहनत पाण्यात जाते. हे नुकसान फक्त पैशांचं नसतं हो, ते असतं आपल्या वर्षभराच्या कष्टांचं, आपल्या आशेचं. ही वेदना प्रत्येक शेतकरी जाणतो.
तर याच समस्येवर उपाय म्हणून सरकारने ही मोफत ताडपत्री योजना 2026 आणली आहे. ही योजना म्हणजे काय, तर ऐनवेळी येणाऱ्या पावसापासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी एक प्रकारचं सरकारी संरक्षण कवचच आहे, जेणेकरून आपलं मोठं नुकसान टळेल आणि आपल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळेल.
आता ह्या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? बाजारात एक साधी ताडपत्री घ्यायला गेलो ना, तरी कमीत कमी 3 ते 5 हजार रुपये लागतात. पण ह्या योजनेमुळे हा खर्च 100% वाचतोय, कारण सरकार तुम्हाला पूर्णपणे मोफत म्हणजे 100% अनुदानावर ताडपत्री देत आहे. आपल्या खिशावर कोणताही भार पडणार नाही.
आणि हे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतं. यालाच म्हणतात डीबीटी, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. याचा अर्थ योजनेचे पैसे थेट तुमच्या आधार कार्डला जोडलेल्या बँक खात्यात येतात. मध्ये कोणी एजंट नाही, दलाल नाही, सगळा व्यवहार पारदर्शक. बरं, मग आता प्रश्न येतो की या योजनेचा लाभ नक्की कोणाकोणाला मिळू शकतो? यासाठी सरकारने काही साध्या आणि सोप्या अटी ठेवल्या आहेत. चला, त्या काय आहेत ते व्यवस्थित समजून घेऊया, म्हणजे अर्ज करताना आपली कोणतीही गडबड होणार नाही. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला हवे. तुमच्या नावावर शेतजमीन हवी आणि त्याचा पुरावा म्हणून सातबारा उतारा गरजेचा आहे. तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक केलेलं असणं बंधनकारक आहे, कारण अनुदान त्याच खात्यात येणार आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे या योजनेत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. हो, पण जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर मात्र तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही.
एक गोष्ट लक्षात घ्या, अर्ज करायला बसण्याआधी सगळी कागदपत्र हाताशी तयार ठेवा. जर आपली कागदपत्र व्यवस्थित असतील तर अर्ज भरायला वेळ लागत नाही आणि चुकायची शक्यता पण कमी होते. त्यामुळे ही तयारी खूप महत्त्वाची आहे.
तर मग कोणती कागदपत्र लागतील? तुमचं आधार कार्ड, जमिनीचा 7/12 आणि 8 उतारा, तुमच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, तुमचा चालू मोबाईल नंबर आणि एक पासपोर्ट साईज फोटो. आणि हो, आता एक नवीन गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर आयडी. हे तुमच्याकडे नसेल तर नक्की काढून घ्या.
आता अर्ज करायचा कसा हा प्रश्न. तर यासाठी सरकारने दोन सोपे मार्ग ठेवले आहेत.
तुम्ही घर बसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या सरकारी कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्जही करू शकता.
तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर सरकारच्या महाडीबीटी पोर्टलवर जा. तिथे ही योजना शोधा, व्यवस्थित अर्ज भरा आणि आपण आत्ता जी कागदपत्र बघितली त्यांचे फोटो काढून किंवा स्कॅन करून अपलोड करा. फक्त एक काळजी घ्या, फोटो आणि कागदपत्र एकदम स्पष्ट दिसली पाहिजेत. आणि मग अर्ज सबमिट करा.
आणि ज्यांना हे ऑनलाईनचं काम जरा किचकट वाटतं, त्यांच्यासाठी तर अजून सोपा मार्ग आहे. तुम्ही तुमच्या तालुक्याच्या कृषी कार्यालयात, जवळच्या कृषी सेवा केंद्रात किंवा थेट आपल्या ग्रामपंचायतीत जाऊनही अर्ज करू शकता. तिथले कर्मचारी तुम्हाला सगळी मदत करतील. आता आपण एका सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. अनेक वेळा असं होतं की आपण अर्ज करतो, पण तो छोट्या छोट्या चुकांमुळे नाकारला जातो. आपली मेहनत वाया जाऊ नये म्हणून अर्ज भरताना कोणत्या चुका टाळायच्या हे आपण आता समजून घेऊया.
तर बघा, अर्ज नाकारण्याची मुख्य कारणं काय आहेत? जुना सातबारा उतारा देणं, सातबारावरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव यात फरक असणं, अस्पष्ट फोटो अपलोड करणं किंवा चुकीचा मोबाईल नंबर देणं. आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे बँक खातं आधार कार्डशी लिंक नसणं. या गोष्टी पुन्हा पुन्हा तपासा, म्हणजे तुमचा अर्ज नक्की मंजूर होईल.
चला, समजा तुमचा अर्ज यशस्वीपणे सबमिट झाला. मग पुढे काय होतं, ही प्रक्रिया कशी पुढे जाते आणि आपल्याला ताडपत्री कधीपर्यंत मिळेल, हे आता आपण जाणून घेऊया. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला जी ताडपत्री मिळेल ना, तिचा आकार तुमच्या जमिनीच्या क्षेत्रफळानुसार ठरतो. म्हणजे तुमची जमीन कमी असेल तर लहान, जास्त असेल तर मोठी. तुमच्या गरजेनुसार योग्य आकाराची ताडपत्री तुम्हाला दिली जाईल, जेणेकरून तुमच्या पिकाचं पूर्णपणे संरक्षण होईल.
आता समजा तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज आला, पण ताडपत्री काही मिळाली नाही, तर काळजी करायची नाही. सरळ तुमचा अर्ज क्रमांक घेऊन तालुका कृषी कार्यालयात जा. तिथे लाभार्थी यादी तपासा आणि तुमच्या अर्जाबद्दल चौकशी करा. तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल.
एक खूप महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी सुरू झालेली नाहीये. ती टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लागू होत आहे. त्यामुळे अर्ज करायच्या आधी तुमच्या जिल्ह्यात अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे की नाही हे नक्की तपासा. जसं की तुम्ही बघू शकता, नागपूर, वर्धा, अमरावती, नाशिक, पुणे, सोलापूर अशा अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज स्वीकारायला सुरुवात झाली आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, कोल्हापूर, रत्नागिरी यांसारख्या काही जिल्ह्यांमध्ये ही योजना लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचं नाव यात आहे का ते तपासा आणि मगच अर्ज करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या कष्टाने पिकवलेल्या पिकाचं संरक्षण करणं आपल्याच हातात आहे. ही योजना म्हणजे एक मोठी संधी आहे. मग तुम्ही या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार आहात ना? मला खात्री आहे, ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.